नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchen आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी भरलेली शिमला मिरची बनवणार आहे. शिमला मिरचीमध्ये मी बटाट्याचा मसाला बनवून तो भरणार आहे. चला तर मग आपण भरलेल्या शिमला मिरची बनवायला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे. मिरची घेताना फार जास्त मोठीही नाही आणि खूप जास्त लहानही घ्यायची नाही, मीडियम आकाराची शिमला मिरची घ्यायची आहे. ती व्यवस्थित शिजतात तेलात. बटाटा उकडून घेतला आहे. मी बटाटा जरा जास्त घेतलेला आहे कारण मला सारण जास्त हवं आहे. कोथिंबीर घेतली आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतले आहे, आलं लसूण मिरची पेस्ट 1.5 चमचा, हिंग घेतला आहे पाव चमचा, मीठ घेतला आहे चवीपुरतं, अर्धा चमचा धना पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा अमचूर पावडर घेतला आहे, पाव चमचा अख्खे जिरे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतला आहे, पाव चमचा हळद आणि तेल घेतलेलं आहे. आपल्याला सुरुवातीला शिमला मिरचीची देठं काढून तिच्या आतला भाग संपूर्ण काढून टाकायचा आहे. आतमधल्या बिया आपल्याला सगळ्या काढून शिमला मिरची अशा पद्धतीने पोकळ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मसाला छान भरता येणार आहे. स्मॅशरच्या साहाय्याने बटाटे आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता आपण मसाला बनवायला सुरुवात करूयात. सगळे बटाटे मी स्मॅश करून घेतलेले आहेत. एका कढईत 1.5 ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आपल्याला तेलामध्ये सुरुवातीला बटाट्याचा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये पाव चमचे जिरा टाकून घेतले आहे. आपले जिरे छान भाजले गेल्यावर त्यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला जरा जास्त वापरायचा आहे आणि अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. आणि कांद्याला आपण छान सोनेरी रंग येईस्तोवर परतणार आहोत. कांदा जर व्यवस्थित परतला गेला नाही तर शिमला मिरची छान होत नाही, त्यामुळे आपल्याला कांदा अगदी व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे. किंचित मीठ टाकलेलं आहे कांद्यामध्ये फ्राय होण्यासाठी लवकर. कांदा अगदी वेळ देऊन आपल्याला छान सोनेरी रंगावर करायचा आहे. आता आपला कांदा परतला गेला आहे, त्यामध्ये आपण हिंग टाकून घेणार आहोत पाव चमचा आणि हिंगही आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. आपण 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरवी मिरची आणि थोडं अद्रक याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आपल्याला आलं मिरची लसूण देखील तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून लसूण आणि अद्रकचा कच्चापणा निघून जाईल. तुम्ही बघू शकतात की अद्रक मिरची लसूण पेस्टही छान फ्राय झालेली आहे. त्यातच आपण आता सुके मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा धणा पावडर टाकली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकली आहे आणि तीही आपण अर्धा मिनटं तेलावर फ्राय होऊ देणार आहोत.
आता आपण यातच 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, जितकं तुम्हाला तिखट हवं असेल तितकं वापरायचं आहे. पाव चमचा हळद देखील टाकून घेतलेली आहे. तेलावर जरा फ्राय झाल्यावर आपण त्यामध्ये आपला स्मॅश केलेला बटाटा टाकून घेणार आहोत. आणि बटाटा शिजवताना तो कमी पाण्यात शिजवायचा आहे, बटाट्यामध्ये फार जास्त पाणी राहायला नको. अशा पद्धतीने आपल्याला अगदी कोरडा बटाटा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली स्टफ शिमला मिरची हिच्यामध्ये आतमध्ये पाण्याचा अंश जाणार नाही आणि त्यामुळे ती छान होणार आहे. आपण बटाट्याचा मसाला तेलावर छान परतून घेणार आहोत. बटाटा जरी शिजला असला तरी हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटं लावून तेलावर छान फ्राय करून घ्यायचा आहे. मीठही टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही यामध्ये वापरू शकतात. आता आपल्या बटाट्याचं सारण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की बटाट्याचं सारण हे छान कोरडं आहे आपलं. असंच आपल्याला स्टफ शिमला मिरचीसाठी हवं आहे. बटाट्यात जर जास्त पाण्याचा अंश राहिला तर मिरची आतून ओलसर होते, त्यामुळे मिरचीची टेस्ट छान लागत नाही. त्यामुळे आपलं सारण आपल्याला छान ड्राय करून घ्यायचं आहे. हेच सारण वापरून आपण बटाट्याचे पराठे देखील बनवू शकतो. पराठेही खूप सुंदर होतात या सारणामुळे. आता आपलं सारण छान झालेलं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि पुन्हा आपल्याला हे सारण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की सारण अगदी कढईपासून वेगळं झालेलं आहे, छान ड्राय झालेलं आहे, म्हणजे मिरचीमध्ये भरण्यासाठी अगदी योग्य झालं आहे. आता आपण गॅस बंद करून हे बटाट्याचा मसाला छान आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यावरच आपल्याला तो मिरचीमध्ये भरायचा आहे. अशा पद्धतीने आपण एका ताटामध्ये हा संपूर्ण मसाला पसरवून दिलेला आहे. थंड झाल्यावर आता आपण आपल्या शिमला मिरचीमध्ये बटाट्याचा मसाला भरणार आहोत. मसाला भरताना तो बोटाच्या साहाय्याने छान दाबून मिरचीमध्ये भरायचा आहे. मिरची अगदी आपल्याला व्यवस्थित भरायची आहे, जेणेकरून ती जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ती पोकळ होणार नाही. त्यामुळे जितकं मावेल तितकं आपल्याला सारण या मिरच्यांमध्ये भरायचं आहे. व्यवस्थित थंड होऊ देऊन मग आपल्याला ते अगदी छान भरता येतं बोटाच्या साहाय्याने.
अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या मिरचीमध्येही बटाट्याचं सारण भरून घेणार आहोत. जितकं मावेल तितकं सारण आपण या मिरच्यांमध्ये छान भरून घेणार आहोत. यासाठी आपल्याला जास्त मोठ्या मिरच्या घ्यायच्या नाही, कारण मोठ्या मिरच्या असल्या तर मग त्या शिजायला वेळ लागतो. तुम्ही बघू शकतात की सगळ्या मिरच्या आपण छान भरून घेतलेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये ह्या मिरच्या तेलावर फ्राय करणार आहोत. फार जास्त तेलाची गरज नाही मिरच्या आपल्याला फ्राय करण्यासाठी. 1 ते 1.5 चमचा तेल मी इथे टाकलेलं आहे आणि त्या तेलावर आपल्याला शिमला मिरची छान लावून घ्यायची आहे. एक एक मिरची आपल्याला लावायची आहे आणि गॅस आपल्याला खूप कमी ठेवायचा आहे मिरच्या फ्राय करण्यासाठी, नाहीतर मग मिरच्या लवकर जळायला सुरुवात होते. आपल्या सगळ्या मिरच्या लावून झालेल्या आहेत. आता आपण त्यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांनी त्या उघडणार आहोत. 1 ते 2 मिनिटांनी आपण बघूयात आपल्या मिरच्या आपण पलटवून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूंनी आपल्याला त्या तेलावर फ्राय करून घ्यायच्या आहेत. साधारण 2-2 मिनिटांनी आपल्याला हे झाकण उघडून आपल्याला आपल्या मिरच्या पलटवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या सगळीकडे अगदी व्यवस्थित फ्राय होतील. पुन्हा आपण कढईवर झाकण ठेवून मिरचीला वाफ येऊ देणार आहोत आणि मिरचीची आपल्याला साईड चेंज करून घ्यायची आहे, जेणेकरून सगळीकडे मिरच्या अगदी एकसारख्या फ्राय होणार आहेत. कमी गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या होऊ द्यायच्या आहेत. गॅस जास्त मोठा केला तर मिरच्या अगदी लवकर जळतात बाहेरनं आणि आतून कच्च्या राहतात, त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर या छान शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला झाकण पुन्हा उघडून बघायचं आहे. बटाट्याचं सारण असल्यामुळे ते थोडं बाहेर निघण्याची शक्यता आहे, पण आपण आतमध्ये अगदी भरपूर सारण भरलेलं आहे, त्यामुळे मिरच्या अगदी व्यवस्थित होतात. तुम्ही बघू शकतात की पुन्हा त्याला झाकण ठेवून मी वाफ आणलेली आहे आणि आपल्या मिरच्या अगदी छान सगळीकडनं एकसारख्या शिजलेल्या आहेत. मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि वरतून अगदी किंचित त्याच्यावर मीठ टाकायचं आहे, कारण आपण आतमध्ये सारण भरपूर भरलेलं असलं तरी मिरच्यांना आपण काहीही लावलं नाही, त्यामुळे मिरच्या तयार झाल्यावर आपण मीठ त्याच्यावर स्प्रिंकल करायचं आहे, त्यामुळे मिरच्यांची टेस्ट अधिक वाढणार आहे. तुम्हाला जर या मिरच्या आवडल्या असतील तर तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करा आणि मिरच्या आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.